मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपलं जीवन बरेचदा आपल्यालाच कंटाळवाणं वाटतं, खूप बोर झाल्यासारखं वाटतं, निराशा येते, दुःखमय वाटतं. कधीकधी असं वाटतं की आपलं जीवन खूप बोर आहे आणि यातच खूप चिंतातूर आपल्या आयुष्याविषयी आपण होऊन जातो. काय करावंसं हेही आपल्याला कळत नाही किंवा लक्षात येत नाही. विचार अगदी ठप्प होऊन जातो. मित्रांनो, असंच आपल्या आयुष्याबाबतीत झालं असेल, आपल्यालाही असंच वाटत असेल तर नक्कीच काही गोष्टी आपल्यासाठी आपण केल्या पाहिजे. काही करण्यासारखं नाही असं जेव्हा वाटतं, बोर जेव्हा आपलं जीवन आपल्याला वाटतं, तर या गोष्टी मित्रांनो आपलं जीवन खूप चांगलं हिरवंगार फुलासारखं फुलू शकतं. तर त्यासाठी या गोष्टी आपण नक्कीच करून पहा, नक्कीच आपल्या आयुष्यावर प्रयोग करा. मित्रांनो, आपल्याला आपलं जीवन खूप हसतं खेळतं पाहिजे आहे. त्यासाठी हसतं खेळतं आपल्याला बनावं लागेल. त्यासाठी ही एक गोष्ट करून पहा. आपल्याला नृत्य आवडतं आहे तर रोज काही वेळ नृत्यासाठी देण्याचा प्रयत्न करा आणि एक एक गोष्ट शिका. जेव्हाही आपण नृत्य ही कला शिकणार तर आपण त्यामध्ये शरीर आणि मनाने इन्व्हॉल्व होणार. इकडे गाणं पण आपण म्हणणार आणि त्याचबरोबर आपल्या शरीर, हात, पायाची सर्व अवयवाची हालचालसुद्धा करणार. जेवढाही मन आणि शरीराचा सहभाग त्यात मिळेल तर तशी रुची आपल्यात निर्माण होईल. मित्रांनो, हे झाले एक कौशल्य. अशाच पद्धतीने रुचीपूर्वक दुसरे कौशल्य आपल्याला वाटते की आपल्याला पेंटिंग करायला पाहिजे, चित्रकला आपण शिकायला पाहिजे, योगा करायला पाहिजे, वेगवेगळे व्यायाम प्रकार आपण शिकायला पाहिजे. आज यूट्यूबवरती खूप सारे शिक्षक हे आपल्याला शिकवणारे आहेत आणि मोफतच सर्व गोष्टी त्या ठिकाणावरून मिळू शकतात. म्हणून जेही कौशल्य आपल्याला वाटतं की हे मी चांगल्या पद्धतीने करू शकते तर त्याला आपण वेळ दिला पाहिजे, ते कौशल्य शिकलो पाहिजे. कारण आपल्याकडे रिकामा वेळ आहे म्हणून आपल्याला बोर खूप होत आहे. तर या रिकामा वेळेचा उपयोग आपण कला शिकण्यासाठी केला पाहिजे. मित्रांनो, हा प्रत्यक्ष प्रयोग करून बघा, निश्चितच हसतं खेळतं फुलतं जीवन स्वतःचंच स्वतःला बनवता येईल. मित्रांनो, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.